सुशांत, जर तू बनारसला गेलास का नाही मला एक साडी घेऊन ये काय, आणि जर तू दुबईला गेलास का नाही मला एक गळ्यातलं घेऊन ये काय, आणि जर तू फ्रान्सला गेलास का नाही मला एक सेंट घेऊन ये काय.
मग नरकात गेल्यावर काय आणू?
मग तुझी तू एन्जॉय कर, मला काय नको.
लोकांना वाटतं माझा नवरा माझ्या इशाऱ्यावर नाचत असेल, पण इथे माझ्या नवऱ्याला माझा एक पण इशारा कळत नाही.
अहो, ती आपली शेजारीन म्हणत होती की आज त्यांच्याकडे कोणीच नाहीये, तर आज रात्री तुम्ही त्यांच्याकडे थांबणार? तसं पण त्यांना सेफ्टी होईल ना.
आईला बायको असावी तर अशी.
काय म्हणताय मग?
अगं का नाही थांबणार, शेजाऱ्यांची मदत करायचा आपला धर्म आहे.
हे घ्या चाबी.
चाबी कसली?
अहो, मगांपासनं तुम्हाला तेच सांगतीये, त्यांच्या घरी कोणीच नाहीये, कुलूप कसं उघडणार?
लग्नाआधी नवरीकडचे लोक सगळीकडे नवऱ्या मुलाची चौकशी करतात, मुलगा दारू पितो का? आणि लग्न झाल्यावर तीच लोक विचारतात, दाजी तुमचा ब्रँड कोणता हो?
आवरलं?
आवरलं बघा आता.
धुणं भांडी
सगळं झालं आता.
लुटून झाडून
सगळं केलं आता. तुम्ही घरात असून एका कामाला मला मदत करत नाही का? त्या कामापायी मी एक दिवस मरून जाईल हो.
स्वाती, भरल्या घरात तुला असं काहीतरी बोलायला काय तू सुचते काय ग?
मग किती कामं करायचो मी?
ह्यो विचार केल्यास काय तू की तुझ्यानंतर माझं काय होईल? एक तर एक म्हणत्याच मरतो मरतो आणि मरत पण नाहीस.
माझा नवरा माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, पण त्यासाठी मला अर्धा तास भांडायला लागतं.
मंडळी, चुकून बी थर्टी फर्स्टच्या रात्री झोपू नका बर का, नाही तर डायरेक्ट पुढच्या वर्षी उठ सांग.
आयो का मा.
मी तर काय झोपणार नाही बाई.
लग्नाच्या नंतर तुमचं काय बाबा, कधी सासरी कधी माहेरी राहताय.
आणि तुम्ही?
आम्ही कुठलेच राहत नाही.
ए कोमल, काय झालं का टेन्शन मध्ये उभा राहिल्यास?
अरे काय सांगू, माझ्या आयुष्यातनं टेन्शनच जायना झाले. अरे
कशाला टेन्शन घेत्यास, जिंदगी ना मिलेगी दोबारा.
असली जिंदगी पाहिजे तर कुणाला?
अहो, आपण उद्या प्राणी संग्रहालयमध्ये जाऊया का?
तुला तर बहानाच पाहिजे माहेरला जायला. काल तुझ्या घरी गेलतो चार डझन केळं घेऊन, आणि तुझ्या आईनं मला पन्नास रुपये टेकवले.
अरे देवा, अहो तुम्ही तिथं जावई म्हणून गेलता का केळी विकायला गेलता?